नमस्कार. तुम्ही pandharpurला आलायत आणि विठ्ठल मंदिराच्या शेजारी तुम्हाला राहायला मिळतंय, तर तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर हे नक्कीच शक्य आहे. विठ्ठल मंदिराच्या अगदी समोर असणारं भक्तनिवास मी आज तुम्हाला दाखवणार आहे, स्वयंभू भक्तनिवास. बघा, हे समोर दिसतंय हे विठ्ठल मंदिर आहे. श्री संत नामदेव महाद्वार, नामदेव पायरी, चोखामेळा समाधी आणि त्याच्या शेजारी शनी मंदिर आहे हे. आणि ह्या शनी मंदिराच्या वरती भक्तनिवास आहे, स्वयंभू भक्तनिवास. तर आपण हे भक्तनिवास आतून पाहूयात. शनी मंदिर आहे आणि शनी मंदिराच्या अलीकडेच आतमध्ये आत गेल्या गेल्या भक्तनिवास आहे. हे बघा, आत आल्याबरोबर तुम्हाला रामाचं दर्शन होईल. राम मंदिर आणि खाली तेहतीस कोटी देव आहेत, तेहतीस कोटी देवांचं दर्शन होईल. हे बघा, तेहतीस कोटी देव, राम मंदिर. इकडे शनेश्वर मंदिर आहे. हे बघा, शनीचं मंदिर आहे आतमध्ये. हे बघा, श्री तेहतीस कोटी देवांचे देवालय, मठ संस्थान, कालभैरव वाडा, महाद्वार, श्री क्षेत्र pandharpur. आता आपण भक्तनिवास पाहूयात. इथे काय आहे? इथे बॅग आणि मोबाईल तुमचे लॉकर आहे. इथे तुम्ही मोबाईल, बॅग सगळं ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठीही कुठे खटपट करायची गरज नाही. मंदिरात जाताना मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे मोबाईल आणि लॉकरची व्यवस्था आहे. आता आपण वरती भक्त इथेच वरती भक्तनिवास आहे, हे आपण बघूयात. पायऱ्या आहेत पण कडेला धरायला रॉड आहेत, रॉडला धरून तुम्ही वर चढू शकता.
दोन दोन रस्ते आहेत, पलीकडे खाली वाकून.
हां, दुसरीकडे पण एक रस्ता आहे, त्या बाजूनेही तुम्ही वर येऊ शकता. इथून विठोबाचं मंदिर दिसतंय. आपण वर आल्यावरच दर्शन होतंय आधी. इकडे लोखंडी जिना आहे, तो चढून वर जावं लागतंय. वर आल्यानंतर कॅरिडॉर आहे आणि इथे एक रूम आहे. बेड वगैरे नाही आहे, पण गाद्या तुम्हाला मिळू शकतील. पंखा आहे आणि इथे गॅलरी आहे. गॅलरीमधून तुम्हाला समोरच दर्शन मंडप दिसतो आणि इकडे विठ्ठल मंदिर दिसतंय. विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ भक्तनिवास आहे हे. इकडे एक रूम आहे, ही पण रूम मोठी आहे. इथे बेड आहे आणि पंखा आहे. रूममधूनच तुम्हाला विठ्ठल मंदिर दिसतंय. जादा गाद्या आहेत, तुम्हाला जर का जादा गाद्या हव्या असतील तर त्याही मिळू शकतात. अटॅच वॉशरूम आहे, इंडियन टॉयलेट आहे. अतिशय स्वच्छ आणि नीटनेटकं आहे सगळं, खूपच सुंदर आहे श्री विठ्ठल मंदिर. इथं पण एक रूम आहे आणि इथेही वेस्टर्न टॉयलेट, अटॅच बाथरूम आहे.
इथे वरती एक हॉल आहे, चार रूम आणि एक हॉल असं एवढं मोठं हे स्वयंभू भक्त निवास आहे. मोठा आहे बघा हॉल एकदम. आणि हॉललाही अटॅच वॉशरूम आहेत. इकडे छोटी गच्ची पण आहे, इथे तुम्ही स्वयंपाक वगैरे करू शकता. आणि वॉशरूम आहेत इथे, एकूण चार वॉशरूम आहेत इथे, दोन टॉयलेट आणि दोन बाथरूम.
दोन टॉयलेट, दोन बाथरूम. दोन टॉयलेट, दोन बाथरूम.
ही समोर दर्शन मंडप आहे.
दर्शनाची लाईन.
इथूनच अंदाज घेऊ शकता किती गर्दी आहे, काय आहे, त्याच्यावरून तुम्हाला दर्शनाला कधी जायचं काय हेही तुम्ही ठरवू शकता. हॉलला इथे गॅलरी आहे, गॅलरीतून विठ्ठलाचं दर्शन होतंय. अतिशय मोठा आणि स्वच्छ सुंदर हॉल आहे एकदम, सगळं स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. मंदिराच्या जवळच असल्यामुळे पाणी चोवीस तास आहे, गार आणि गरम दोन्ही पाणी आहे. खाली हॉटेल आहेच आहे, मगाशी मी तुम्हाला एका व्हिडिओत दाखवलंय पांडुरंग हॉटेल. बेसिन पण आहेत, ठिकठिकाणी असे बेसिनही आहेत. आता आपण या हॉटेलच्या ओनर वैशालीताई यांच्याशी बोलूयात. बोला.
हॅलो सीताराम, मी स्वयंभू, मी वैशाली संजयदास बैरागी, स्वयंभू मोबाईल लॉकर, स्वयंभू भक्त निवास. आपल्याकडं डिलेक्स रूम आहे. चोवीस तास गरम पाणी, गार पाणी आणि म्हणजे सगळी सुविधा आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तुम्ही दर्शनाला आल्यानंतरनं बॅग वगैरे तुम्हाला कुठं ठेवायची ही अडचण असेल तर तुम्ही बॅग वगैरे पण ठेवून दर्शनाला जाऊ शकता. राहण्याचे पण तुम्हाला पाहिजे असेल तर राहण्यासाठी सुद्धा आपल्याकडं रूम आहे. आणि सगळ्या रूमचे भाडे पण आपल्याकडं कमी दरात आहे, जगापेक्षा दोन रुपये कमीच राहणार. आणि ती स्वतः माझ्याच याच्यात असल्यामुळे कुणाचा काही विषय येत नाही, काही नाही. आणि मी पण राहायला इथंच आहे, त्याच्यामुळे माझं भक्तिनिवासच आहे असं वाटू नका देऊ. कारण का तर हे मंदिराच्या समोर असल्यामुळे खूप म्हणजे असं प्रशस्त वाटणार आहे तुम्हाला की आपण मंदिरातच आतो आहोत असं वाटेल तुम्हाला. हो सीताराम. केव्हाही या तुम्ही, चोवीस तास तुमचं स्वागत आहे. माझा नंबर पण आहे व्हॉट्सॲपला, तुम्ही केव्हाही फोन करू शकता, केव्हाही येऊ शकता. सीताराम. हो, धन्यवाद. सीताराम.
असं हे स्वयंभू भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि pandharpurला आल्यानंतर ह्या स्वयंभू भक्त निवासला नक्कीच भेट द्या. तुमची इथे छान सोय होईल, अजिबात गैरसोय होणार नाही ह्याची मी गॅरंटी देते. फक्त पार्किंग मात्र इथे नाही एवढं लक्षात ठेवा. पार्किंग तुम्हाला शासनाच्या पार्किंगमध्ये पार्किंग करावं लागेल. धन्यवाद.